घरोघरी विकासगंगा यावी यासाठी पुन्हा एकदा विजयाची गुढी दारोदार उभारूया, असे आवाहन करीत Nandurbar लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार महासंसद रत्न खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी Nandurbar लोकसभा मतदारसंघातील समस्त मतदारांना गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात. मतदारसंघातील प्रत्येकाच्या जीवनात सुख समृद्धी येवो, अशी मनोकामना त्यांनी यावेळी व्यक्त केली. आज चैत्र प्रतिपदेच्या दिनी मराठी नववर्षाचा शुभारंभ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी आपल्या निवासस्थानी परंपरेनुसार पूजन करून गुढी उभारली आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व मतदार यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या.
गुढी म्हणजे मांगल्याची वाण, गुढी म्हणजे चैत्राच्या आगमनाची जाण. चला उभारू विजयाची गुढी दारोदारी, विकासगंगा वाहील घरोघरी. Nandurbar लोकसभा मतदारसंघातील समस्त नागरिकांना गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा. आपलं आयुष्य सुख समृद्धीने भरून जावे हीच प्रभूचरणी प्रार्थना.